शाळेत असताना खरं तर 1993चा, म्हणजे माझा जन्म 1993चा आहे. खूप मोठे आहात माझ्यापेक्षा वयात सगळेजण. कवितेचं नाव आहे कणा. खरं तर ही गुरुजनांसाठी कविता आहे, आम्हाला शाळेत असताना होती आणि मला इथं ते ओळखच्या शब्दावरती कविता थोडीशी आवडली. कवी कुसुमाग्रजांची कविता आहे. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले आणि केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, उठला, बोलला वरती पाहून, गंगा माये पाहून आली, गेली घरट्यात राहून. माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. सर भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. सर भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यावरती पाणी थोडे ठेवले. सर कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. शेवटी खिशाकडे हात जाताच तो हसत हसत उठला. सर तुमच्या खिशाकडे हात जाताच तो हसत हसत उठला. सर पैसे नको मला, थोडा एकटेपणा वाटला. सर पैसे नको मला, थोडा एकटेपणा वाटला. सर मोडून पडलाय संसार, पण माझा मोडला नाही कणा. सर मोडून पडलाय संसार, पण माझा मोडला नाही कणा. फक्त माझ्या पाठीवरती हात ठेवूनी फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. असंच हे सर्वांना तुम्ही लढ म्हणण्याचं बळ देताल. आणि खरंच यांचे पाठीचे कणे अत्यंत ताठ आहेत. तुमचे आशीर्वाद यांच्या सोबत असावेत, शाबासकी असावी, एवढंच या ठिकाणी मी म्हणतो आणि या ठिकाणी सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.